सेवा दोन हजार चोवीसचं आपण सध्या पंधरवाडा साजरा करतो आणि स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे घोषवाक्य घेऊन आपण या स्व स्वच्छता पंधरवाडाचं हे हे करा सेलिब्रेशन करत आहोत. आणि मला खूप आनंद आहे की नवी मुंबईचे सर्व नागरिक आज मोठ्या संख्येने या आपण सायक्लॅथॉनमध्ये सहभागी झालेत. आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की आज वातावरणामधले बदलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की वायू प्रदूषण, जे हवेचं प्रदूषण आहे ते टाळण्यासाठी आपण जे मोबाईल मोबिलिटीसाठी जे वाहनं वापरतो त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्बन उत्सर्जन होतं आणि हे कमी करण्यासाठी जर आपण सायकल प्रमोट केली आणि ती सुरक्षित असावी, कारण बऱ्याच वेळा रस्त्यावर आल्यानंतर सायकल सुरक्षित राहत नाही, त्याच्यामुळे ती सुरक्षितता आणि लोकांनी जास्तीत जास्त सायकलचा वापर करावा. त्याच्यामुळे आपली तंदुरुस्ती तर राहतेच राहते, परंतु आपण वातावरणाचं सुद्धा प्रोटेक्शन, संरक्षण करण्यासाठी सगळे मदत करत असतो. स्वच्छता या सेवेमध्ये नवी मुंबईचा नेहमीच पुढाकार राहिलेला आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये तर आपण आहोतच, परंतु एक नवीन सगळे उपक्रम आपण हे राबवत असताना हा आपल्या जीवनाचा, दैनंदिन जीवनाचा भाग, स्वच्छता ही दैनंदिन जीवनाचा भाग झाल्याशिवाय आपल्या याच्यामध्ये जे आपल्याला आवश्यक असलेले जे बदल आहेत ते होत नाहीत. आणि मी नवी मुंबईच्या नागरिकांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आज या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन सगळे आज सकाळी सकाळी आज आमच्याबरोबर सहभागी झाला. कालही आपल्याला बघितलं असेल की सगळं मँग्रोव्ह स्वच्छता पार्कमध्ये ऑलमोस्ट आपण साडेचार हजार विद्यार्थी एन एस एसचे आपल्याला याच्यामध्ये सहभागी झाले आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण जे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पडलेली जो जो कचरा आहे, विशेषतः मँग्रोव्हच्या बाजूला आपण काय असते की सवय असते तिथे कोणी बघत नाही, तिथे कचरा टाकण्याची, असे जे स्पॉट आहेत आपण कचरा टाकणाऱ्याचे नियम होते ते साफ करण्याचं काम केलं. आणि चोवीस तारखेला सगळ्यात मोठा इव्हेंट ही एशिया खंडातली सर्वात भाजीपाला मार्केट आहे आपण वाशी, हे स्वच्छता सगळे आपले माथाडी कामगार आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, स्वच्छता आमचे मित्र आहेत, या सगळ्यांच्या मिळून एकत्रितरित्या हा मोठा स्वच्छता आपण एक कॅम्पेन याच्यामध्ये करतो. मला खात्री आहे की या सर्वांमधून आपले शहर निश्चितचपणे खूप स्वच्छ राहील. आपला सहयोग, आपला जो काही आम्हाला लागणारा सहवा सहयोग आहे हा अशाच पद्धतीने कायम ठेवावा. म्हणजे आपल्या सहयोगाशिवाय आणि आपल्या सहकार्याशिवाय आम्ही हे करू शकणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना मुंबईकरांना आवाहन करतो की आपण या स्वच्छते पंधरवाड्यामध्ये सहभागी व्हावं. स्वच्छता पंधरवाडा सुद्धा हा कार्यक्रम करावा आणि कायमची स्वच्छता आपल्या अंगीकारली पाहिजे. याच्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो आणि आपण इथे आज जो आम्हाला सहभाग दाखवला त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार व्यक्त करतो.